रिलॅक्स. बस, सरळ झोपा. पाय इकडे करा, दोघं. नमस्कार.
नमस्कार.
तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
मी एकलहरा सामनगाववरून आले.
ओके. हां, नेमकं काय त्रास होता तुम्हाला माझ्याकडे आले?
माझा इथे गुडघा खूप ॲटोमॅटिक खूप सुजला होता.
ओके.
मी 3 दिवस ॲडमिट होते. 3 दिवस ॲडमिट असल्यानंतर पण मला काहीच फरक नाही पडला. डॉक्टरांनी सांगितलं का तुम्ही एक इंजेक्शन घ्या वाटीमध्ये.
हां
ते इंजेक्शन घेतल्यानंतर पण तुम्हाला आम्ही 100% गॅरंटी देत नाही बा तुम्ही चालू शकाल म्हणून.
हां
त्याच्यानंतर जर त्या प्रोसिजरमध्ये तुम्हाला गुण नाही आला तर मग तुम्हाला वाटी बदलायला लागेल.
हां. ओके. आणि ते इंजेक्शनचं किती खर्च सांगितलं?
15,000 रुपये खर्च सांगितला होता.
ओके. हां.
मग नंतर वाटी बदलायला लागेल म्हणे, पण त्याच्यात पण मग तुमचं एकदम 100% नीट होण्याची गॅरंटी नाही.
हां.
मग नंतर माझ्या देराने सांगितले काय वहिनी मला इथे आराम पडला, तू तिथे जा, तिथे तुला 100% गुण येईल.
ओके.
मग इथं आल्यापासून मला भरपूर फरक पडला. मी घरातले थोडे थोडे कामं पण करायला लागले आता.
ओके. हां, किती दिवसात फरक पडला माहिती आल्यावर?
4 दिवसातच फरक पडलाय मला.
4 दिवसात बराच फरक पडला.
हो, आज चौथा दिवस आहे माझा.
ओके, बराच फरक पडला.
हो.
आता आणि बाहेर काहीच फरक पडला नाही?
नाही, 2च दिवस फरक पडला होता ॲडमिट केल्यानंतर.
हां, म्हणजे 2 दिवसात किती खर्च आला बाहेर तिकडे?
तरी पण मी घरातले काहीच कामं केले. माझा मेडिक्लेम असताना 40,000 रुपये खर्च आला होता मला ॲडमिट केल्यावर.
हां, असताना पण असून वरून भरले.
हो. नाही, वरून नाही भरले, मेडिक्लेममध्ये मेडिकल.
हां, 40,000. ओके, ठीक आहे. पण एवढा खर्च करून उपयोग नाही.
हो.
आता माझ्याकडे 4 दिवसात किती खर्च आला असेल तुम्हाला? माझ्याकडे 4 दिवसात किती खर्च आला?
800. 800 रुपये खर्च आला मग 4 दिवसात.
हां, 4 दिवसात. ठीक, म्हणजे काहीच नाही, 800 गुण 40,000 पण. <laughs> ठीक आहे. आता काय झालं होतं, तुमच्या या गुडघ्याला रक्तपुरवठा फरक का पडत नव्हते सांगतो.
आता हां.
आता गुडघ्याला रक्तपुरवठा करणारी जी नस आहे कमरापासून, ती याला कनेक्ट असते. ती नसच बंद असल्यामुळे तुम्हाला गुडघ्याला रक्तपुरवठा होत नव्हता आणि गुडघ्याला फरक पडत नव्हता. आम्ही काय केलं, ती नस चालू केली आणि रक्तपुरवठा चालू केला. रक्तपुरवठा चालू झाल्यामुळे त्याला ब्लड सर्क्युलेशन चालू झालं, गुडघा बरा झाला. आणि गुडघ्याची जी वाटी पण पोझिशन होती, गादीची वाटी, गुडघ्याची गादी असते ती पण सरकलेली होती. ते सगळं सेट झालं, तुम्हाला बराच फरक पडला. पण तुम्हाला काही नियम आहे, पथ्य आहे?
हो, भरपूर.
मी काही गोळ्या औषधं म्हणजे दिलं का तुम्ही? पेन किलर वगैरे काही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बिना बिना मेडिसिनचं कवर झालं.
हो.
पण तुम्हाला बाहेर का फरक पडत नव्हता की ती नस बंद होती आणि त्याला डायग्नोसिस पण झाला. पण आम्ही काय केलं, नस चालू केली, गुडघ्याला रक्तपुरवठा चालू केला, गुडघा बरा केला, गुडघा सेट केला. आता तुम्हाला नियम आहे थोडे दिवस मांडी घालायची नाही, गुडघ्या बसायचे नाही, 15 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसला असं काही करायचं नाही. एकदा गुडघाची जी इंटरनल इंजुरी ती बरी झाली की तुम्ही परमनंटली क्लिअर. हे नियम पथ्य आमचे चॅनल दाखवण्यानंतर तुम्ही बघून घ्यायचे. हां,
ठीक, चालेल.
गेला सोडा बाय. फिरा जागेत तिकडे काय काम नाही. क्लोज.
पालथं झोपायचं पोटावर पूर्ण पाल. ही नाजूक आहे ना इथे.
हो.
दोन. इकडे झोपा, माझ्याकडे झोपा, एका कानात झोपा. बरोबर. इकडे इकडे माझ्याकडे करा.
पाठीचा प्रॉब्लेम होता.
अशी असते, अशी.